नमस्कार, मी श्वेता आरस. पालघर जिल्ह्यातील मनोरमध्ये रुग्णांच्या सेवेसाठी श्री जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट आणि श्री ओम साई धाम मंदिर ट्रस्ट विरार यांच्या सौजन्याने फिरत्या दवाखान्याचे एकोणतीस जानेवारीला उद्घाटन करण्यात आले.
तर काल सुरू करण्यात आलेल्या फिरत्या दवाखान्याचा मनोर परिसरातील ग्रामीण भागातील गोरगरीब आदिवासी समाजातील लोकांना आरोग्य सुविधा मिळावी या उद्देशाने श्री जीवदानी देवी मंदिर ट्रस्ट आणि श्री ओम साई धाम मंदिर ट्रस्ट विरार यांच्या वतीने मोफत फिरत्या दवाखाना उपलब्ध करून दिलाय. तर या दवाखान्याचे उद्घाटन मनोर येथे आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. या फिरत्या दवाखान्यात डॉक्टर, नर्स असतील, तसेच आरोग्य सेवा, प्राथमिक उपचार आणि इतर तपासण्याही होतील. हा फिरता दवाखाना प्रत्येक गावोगाव फिरणार आहे. या फिरत्या दवाखान्यात सर्व सेवा मोफत असतील असे यावेळी राजेश पाटील म्हणाले.
अ, ओम साई अ, ट्रस्ट आणि जीवदानी ट्रस्टतर्फे आज इथे फिरता दवाखान्याचा उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर ह्या दवाखान्यामार्फत काय काय सुविधा उपलब्ध असणार आहे आणि कुठे कुठे करणार आहे?
सर्वप्रथम जीवदानी ट्रस्ट आणि ओम साई ट्रस्ट या दोन्ही ट्रस्टचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि धन्यवाद त्यांना देतो की त्यांनी फिरता दवाखाना या बोईसर मतदारसंघातील आदिवासी भागामधील जनतेसाठी एक खुला केलेला आहे, सेवा सुरू केलेली आहे. त्याबद्दल बोईसर विधानसभा मतदारसंघातील तमाम बांधवांकडून त्यांचे मी पहिले धन्यवाद व्यक्त करतो. खरं म्हणजे आज आपण बघितलं की मनोरसारख्या ठिकाणी एक बाजारपेठ आहे आणि इथे जोडलेली अनेक आदिवासी पाडे आहेत, अनेक गावं आहेत आणि इथे आरोग्याच्या सुविधेच्या दृष्टीने जर आपण विचार केला तर मनोर जर सेंटर सोडलं तर आजूबाजूच्या पंचक्रोशीमध्ये चांगल्या दवाखाने मिळत नाहीत आणि लोकांची आर्थिक परिस्थिती चांगली मिळत नाहीत आणि सगळ्यात लोकांना दवाखान्यामध्ये जायचं म्हटलं तर पैसे लागतात. आज इथून आपण सावरा एंबूरसारख्या ठिकाणी गेलो तर हा जवळपास पंधरा ते वीस किलोमीटरचा भाग आहे. असे अनेक हा परिसर आहे. तर ह्या परिसरामध्ये जर गावोगावी आपण जाऊन या दवाखान्याच्या माध्यमातून तिथे गावामध्ये कॅम्प घेतले आणि त्याच्यातून रुग्णांना सेवा दिली तर ती अतिशय उपयुक्त अशी होणार आहे. जीवदानी ट्रस्ट आणि ओमसाई ट्रस्टच्या माध्यमातून असे वसई विरारमध्ये अनेक फिरते दवाखाने आहेत आणि त्याच्या माध्यमातून आजपर्यंत लाखो लोकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे आणि ही सेवा ही विनामूल्य सेवा असणार आहे आणि याच्यामुळे निश्चितच इथल्या स्थानिक गोरगरीब जनतेला त्याचा फायदा होणार आहे.
अच्छा, याच्यामध्ये डॉक्टर वगैरे किती असणार आहेत?
याच्यामध्ये जोडीला एक डॉक्टर परमनंटली कायम असणार आहे आणि जिथे आणि सिस्टर आहेत, ज्या ठिकाणी दवाखाना जाईल त्या ठिकाणी जे काही प्राथमिक उपचार आवश्यक आहेत ते त्याच्यावर तिथेच केले जातील आणि जे काही अगदी मेजर अ, त्याला समजा आजार असेल तर त्या बाबतीमध्ये त्याला पुढे रेफर करण्याची पण व्यवस्था ह्या ट्रस्टच्या माध्यमातून केली जाईल.
तसेच जिल्हा परिषद अध्यक्ष काशीनाथ पाटील यांनी सांगितले की दवाखान्याची सुरुवात केली आहे ती स्थानिक कार्यकर्ते ठरवतील, त्या त्या ठिकाणी फिरता दवाखाना जाईल आणि रुग्णांची तपासणी करणार.
अच्छा, आमच्याबरोबर काशीनाथ दादा आहेत, आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. दादा, जर मोठी शस्त्रक्रिया वगैरे करायची असेल तर ह्या ट्रस्टच्या माध्यमातून कशी केली जाईल?
आम्ही जवळजवळ या माध्यमातून जवळजवळ तीन हजार लोकांचं I camp केलं, मोतीबिंदूचं ऑपरेशन केलं आहे ऑलरेडी. आता आम्ही जर सर्वे करून गावात जाणार आमचे डॉक्टर, तेव्हा चेक करतील की ज्याला कॅटरस आहेत असे पेशंट किती आहेत. मग मनोरच्या भागामध्ये जर जास्त निघाले तर मग इथे कॅम्प लावायचा की ठाण्याला नेणार आम्ही? फक्त पेशंटला घेऊन जाय यायचं आमच्याकडे, बाकी ऑपरेशन आम्ही फ्री केलं जाते.
आता मोठे जे आजार आहेत, कॅन्सरसारखे आजार आहेत, त्याच्यानंतर हार्ट अटॅक आहेत, त्याबद्दल आपण काय सांगणार?
नाही, आता आमच्या आपल्याकडे हे प्राथमिक आरो प्राथमिक उपचार आहेत. मोठी जर्जर आजार असतील त्यांना आता सांगित तुम्ही सांगितलं की कॅन्सर आहे, आम्ही एक सांगू शकतो कुठल्या हॉस्पिटल न्यायला पाहिजे त्यांना, त्या पेशंटला किती कमी खर्चामध्ये त्यांना नेता येईल त्यांना, हा आम्ही सजेशन करणार. आम्ही ही जी व्हॅन आहे इथले जे आमचे लोकल कार्यकर्ते त्यांच्या ताब्यात देणार आहेत, त्यांच्यावर आम्ही ते दिलेलं ते जे सांगतील का बा इथे जरुरी आहे आपल्याला, हे पेशंट जरुरी जास्त आहेत, त्या पेशंट कसे उपचार करायचे हे आम्ही त्यांना त्याला त्यांना विश्वासात घेऊन हे काम करणार आहोत.
तर या फिरत्या दवाखान्यामध्ये रुग्णांची तपासणी करण्यासाठी डॉक्टर शेख असतील. ते म्हणाले, या दवाखान्यात प्राथमिक उपचार, ताप, खोकला, मूळव्याध, पोटाचे विकार, संधिवात, पथरी असे विविध आजारांवर उपचार करण्यात येतील. तसेच मोठे आजार असले तर त्यांना सल्ला देऊन मोठ्या हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी संस्थांच्या माध्यमातून पाठवले जातील.
फिरता दवाखान्याचं इथं उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या फिरत्या दवाखान्यामध्ये जे डॉक्टर आहेत शेख ते असणार आहेत आणि ह्या ग्रामीण भागामध्ये ही सुविधा उपलब्ध करून देणार आहेत. आम्ही त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. डॉक्टर साहेब, आपल्या ह्या फिरत्या दवाखान्या माध्यमातून काय काय उपचार होणार, कोणकोणत्या आजारावर उपचार करणार?
इथं अ, शक्यतो बहुतांश आजारांवरचं कव्हरेज असतं आपल्याकडे. म्हणजे जास्त करून संधिवात, अ, मुतखडा म्हणा किंवा मूळव्याध, आणखीन जनरल जे असतात, जनरलमधले अ, ताप आणि सर्दी, खोकला, पोट इन्फेक्शन, आतडीचं वगैरे काय ते- त्या- त्याच्यावरची बहुतांश म्हणजे औषधं आपल्याकडे आहेत. म्हणजे मलम आहेत अ, आणि बाकीचे पण सगळी औषधं आहेत. म्हणजे स्किन प्रॉब्लेम्सचं पण खूप कव्हरेज आमच्या अ, जीवदानीच्या ह्याच्यातून आणि आहेच असं. हां.
दुसरी काय सेवा उपलब्ध आहे या दवाखान्यामध्ये, फिरत्या दवाखान्यामध्ये?
अ, अ, बा- बाकीचे पण म्हणजे जनरल औषधोपचार जे आहे ते सगळं अवेलेबल आहे आपल्याकडं. ड्रेसिंग वगैरे ते ते पण आहेत, सगळं अवेलेबल आहे आपल्याकडं. कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स, फोलिक ॲसिड, आयरनच्या गोळ्या, म्हणजे कुठली गोळी नाही असं नाही आहे. अँटीबायोटिक्स पण ब- भरपूर आहेत. अँटीबायोटिक्स सर्दी खोकल्याचे वगैरे ते पण आहेत.
आपल्याकडे कुपोषितचं प्रमाण जास्ती आहे ग्रामीण भागामध्ये, जंगलपट्टीत, त्यासाठी काय आपल्याकडे उपाय आहे का?
कुठलं?
कुपोषित.
हां, व्हिटॅमिन्सच्या गोळ्या आहेत, कॅल्शियम आहेत, मल्टीव्हिटॅमिन्स आहेत वगैरे सगळं आहे आपल्याकडं बऱ्यापैकी आहे.
तर या उद्घाटनावेळी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काशीनाथ पाटील, जिल्हा परिषद सदस्य विष्णू कडव, जिल्हा परिषद सदस्य जीवन सांबरे, मनोर ग्रामपंचायत सरपंच पौर्णिमा दातेला, प्रशांत घोसाळकर, राजू घोलप, मोमेज रईस तसेच ग्रामस्थ उपस्थित होते.
तुम्ही पाहत राहा Vikas samachar, ध्यास ग्रामीण विकासाचा. नमस्कार.